seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये सातत्याने पावसास अनुकूल अशा प्रकारचं किंवा कमी दाबास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे आणि साधारणपणे दोन तीन दिवसामध्ये यामधून कमी दाबाची निर्मिती होईल असा एक प्राथमिक अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये निरभ्र आकाश असून आता हळूहळू थंडी कमी होऊन उष्णतामानाकडे आपण सरकतो आहोत. पर्यायाने थंडीचं प्रमाण कमी होईल आणि उन्हाळा सुरू होईल असं आता वाटू लागलं आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक कमी दाब निर्माण होण्याचा अंदाज तयार होतोय. आपण हवामान अंदाज देताना काही मॉडेलचा वापर करत असतो. स्कायमेटच्या अंदाजानुसार दोन्ही समुद्रात दक्षिणेला कमी दाबास अनुकूल वातावरण आहे. मात्र लगेचच हे वातावरण पावसात रूपांतरित होणार नाही किंवा एकोणतीसला हवामानात बदल होतील. बंगालच्या उपसागरात एक कमी दाब विकसित होईल. उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी, पूर्व भारतात एक हलका डब्ल्यू डी विकसित होईल. तीस तारखेला दक्षिण भारतातील कमी दाब केरळ, तामिळनाडू, कर्नाटकच्या काही भागात प्रभाव टाकणार आहे. त्याची तीव्रता म्हणजेच या कमी दाबाची तीव्रता अधिक वाढण्याची शक्यता आहे एकतीस तारखेला. त्याचा परिणाम हा जवळपास महाराष्ट्रापर्यंत एक तारखेला होईल आणि उत्तर भारतामध्ये एक तीव्र अशा प्रकारचा डब्ल्यू डी देखील तयार होत असल्यामुळे या दोघांमध्ये ट्रपलाईन विकसित होण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रावर दोन तारखेला देखील पावसाळी प्रभाव आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये पावसाळी वातावरण तयार होईल. याचा प्रभाव ट्रप लाईनच्या स्वरूपामध्ये तीन तारखेला असण्याची शक्यता आहे. चार तारखेला मात्र याचा प्रभाव हलकासा कमी व्हायला सुरुवात होईल. पाच तारखेपासून मात्र स्कायमेटने तरी दक्षिणेतील कमी दाबाचा प्रभाव कमी झाल्यामुळे महाराष्ट्रातील वातावरण निवळेल असा अंदाज दिला आहे. आपण जर आज सव्वीस तारखेचा अंदाज बघितला तर सव्वीस तारखेला दोन्ही समुद्राच्या भागामध्ये हलका कमी दाबास अनुकूल वातावरण आहे. जवळपास एकोणतीस तारखेपर्यंत विशेष प्रभाव कुठल्याही सिस्टमचा असणार नाही, परंतु बंगालच्या उपसागरात विकसित होत असलेल्या कमी दाबाचा प्रभाव हा एकोणतीस नंतर प्रभावी ठरेल. तीस तारखेला आपण बघतो केरळ, तामिळनाडूमध्ये त्याचा प्रभाव पडणार आहे. एकतीस तारखेला दक्षिणेतील काही राज्यांवर त्याचा परिणाम होईल, हा पहिला अंदाज अजून कायम आहे. आणि उत्तर भारतातही डब्ल्यू डी, पूर्व भारतातही डब्ल्यू डी विकसित होईल.
एक तारखेला महाराष्ट्रापर्यंत थोडं वातावरण येऊ शकतं असा अंदाज आहे. दोन तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण असेल असा अंदाज आहे, परंतु कालच्या तुलनेत आज त्याचा प्रभाव थोडा कमी दाखवला जातो. तीन तारखेला देखील महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहील. चार तारखेला मात्र याचा प्रभाव काही अंशाने मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थानकडे सरकण्याची शक्यता असून उत्तर महाराष्ट्रातही त्याचा प्रभाव राहील. पाच तारखेला मात्र हे संपूर्ण वातावरण उत्तर भारतात अधिक प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. सहा तारखेपासून मात्र याचा प्रभाव काही अंशाने कमी होतोय. मी नेहमी सांगत आलेलो आहे की हवामान ही बदलणारी गोष्ट आहे. सध्या मुंबईसह कोकण किनारपट्टीमध्ये एक हजार दहा हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. साधारण एकतीस तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून वारे हे महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. आणि जवळपास आपण एकतीस तारखेला बघतो की किनारपट्टी भागात म्हणजे अगदी सातारा, पुणे, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने एक हजार आठ हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होतोय आणि जसा हवेचा दाब कमी होतो त्या दिशेने बाष्पयुक्त वारे वाहू लागतात. आपण बघतो की एक तारखेला अमरावती, नागपूरच्या दरम्यान एक हजार नऊ हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होणार आहे. दोन तारखेला आपण बघतो एक हजार दहा हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्राच्या भूभागावर असणार आहे. त्यामुळे कमी दाब जसाही भूभागावर तयार होईल तसं बाष्पयुक्त वारे दोन्ही समुद्रातून खेचले जातील आणि थोडं पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज आपण गेल्या दहा दिवसापासून दिलेला आहे. काल पर पर्यंत आपण महाराष्ट्रामध्ये अतिशय तीव्र अशा प्रकारच्या गारपिटीचा अंदाज दिलेला आहे, परंतु आज हे पावसाळी वातावरण विरळ होताना दिसतंय. अजूनही दोन तीन दिवस या वातावरणाची निर्मिती होण्याकरता वेळ आहे, त्यामुळे हवामानात अजूनही सकारात्मक किंवा नकारात्मक असा बदल होऊ शकतो. आपण जर उद्याचं वातावरण बघितलं तर साधारण सरासरी अठरा अंश सेल्सिअस तापमान महाराष्ट्रामध्ये असणं अपेक्षित आहे. काही ठिकाणी ते सतरा अंशापर्यंतही असेल, परंतु थंडीचा प्रभाव संपल्याचा अनुभव महाराष्ट्रामध्ये येणार आहे. एकतीस तारखेला आपण जानेवारीचं जर वातावरण बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये थोडी थंडी असणार आहे, कारण मालेगाव, जळगाव, अगदी नाशिकपर्यंत थोडं थंडीचं वातावरण दिसतंय, परंतु विदर्भातून जवळपास वीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान आहे. अगदी तेच पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातही आहे. त्यामुळे सदाजी साहजिकच थंडीचं प्रमाण कमी होत असल्याचं स्पष्ट दिसतंय. पाच तारखेला आपण बघतो की साधारण सरासरी विदर्भाच्या दिशेने वीस बावीस अंश सेल्सिअस तर मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने सतरा अठरा अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. म्हणजे थोडे तापमानात चढउतार विभागानुसार असतील, परंतु थंडी जवळपास संपल्यात जमा असणार आहे. साधारणपणे एक तारखेपासून पुढे वातावरणात थोडा बदल होणं अपेक्षित आहे, परंतु कालच्या तुलनेत आज त्यामध्ये बराच प्रभाव कमी झाल्याचं दाखवलं जात आहे. आपण बघतो की महाराष्ट्राच्या काही लातूर, नांदेड, परभणी, सोलापूर पूर्व भागात थोडं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे एक तारखेला. दोन तारखेला देखील थोडं कर्नाटकच्या भागामध्ये पावसाळी वातावरण आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये त्याचा हलका प्रभाव दाखवायला सुरुवात केली आहे. परंतु या वातावरणात अजून बदल होऊ शकतो. सोलापूरच्या काही भागात किंवा लातूरच्याही काही भागात, धाराशिवच्या काही भागात हे वातावरण तयार होऊ शकतं. तीन तारखेलाही महाराष्ट्रामध्ये खास करून पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या भागातही पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे. साधारण चार तारखेपर्यंत हे विरळ स्वरूपात वातावरण राहणार आहे. आज आपण ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून आणि शेती माझी प्रयोगशाळेच्या माध्यमातून दोन हजार पंचवीसचा मान्सूनचा अंदाज दिलेला आहे. मात्र या अंदाजामध्ये दोन तीन बाबी बाकी आहेत. पहिली बाब म्हणजे मान्सून महाराष्ट्रात कधी दाखल होईल, तर आपल्या अंदाजानुसार नऊ तारखेपासून तर अकरा बारा तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये यावर्षी देखील मान्सून दाखल होईल असा अंदाज आहे. त्यानंतर कमी पावसाचे म्हणजे असमांतर वितरण असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण हे मराठवाड्याच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात हलकंसं कमी राहण्याची शक्यता आहे. इतरत्र मात्र म्हणजे विदर्भ आणि कोकण या विभागात यावर्षी सरासरीपेक्षा अधिक पावसाची नोंद होईल असा अंदाज कायम आहे. यावर्षी सरासरी पाऊस आपण एकशे तीन टक्के महाराष्ट्रामध्ये तर एकशे दोन टक्के देशामध्ये दाखवलेला आहे. आता याला आधार अनेक आहेत, परंतु गेल्या वर्षीच्या तुलनेत पावसाचं प्रमाण हे यावर्षी कमी असण्याची शक्यता आपण या ठिकाणी दाखवलेली आहे. इतरही एजन्सीचे अंदाज येणार आहेत आणि मग जे काही अंदाजात फेर येतील ते आपण एक मेला पुढच्या अंदाजामध्ये देणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.